मित्रांनो, ऑनलाईन दुनियेमध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे असं नाहीये. भरपूर असे कामे आहेत मित्रांनो, जे की तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi support या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आर टी ई फॉर्म भरल्यापासून ते मुलांचं ॲडमिशन होईपर्यंतची प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आर टी ई ऑनलाईन ॲडमिशनसाठी काही ठराविक कालावधी दिला जातो. मित्रांनो, तो कालावधी एक महिन्याचा असतो. या कालावधीमध्ये मित्रांनो पालकांना त्यांच्या बालकाचं ॲडमिशन करून घेण्यासाठी सांगितलं जातं. मित्रांनो, ऑनलाईन ॲप्लिकेशनद्वारे ते फॉर्म मागवले जातात. या एक महिन्याच्या कालावधीमध्ये मित्रांनो पोर्टलवरती काही तांत्रिक अडचणी, टेक्निकल इश्यू आल्याच्या नंतर मित्रांनो तो कालावधी पंधरा ते वीस दिवसाचा वाढवला जातो. म्हणजेच मिळून मित्रांनो सव्वा महिन्याचा हा कालावधी असतो. या कालावधीमध्ये मित्रांनो पालकांना त्यांच्या बालकाचं ऑनलाईन ॲप्लिकेशन भरून घ्यायचा असतो. आर टी ईचा फॉर्म चालू झाल्याच्या नंतर आपल्याला आर टी ई फॉर्म भरण्यासाठी सर्वात पहिलं आपल्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असतं. बालकाचं रजिस्ट्रेशन हे आपल्याला आर टी ई पोर्टलवरती जाऊन पहिलं रजिस्ट्रेशन करायचं असतं मित्रांनो, ज्यामध्ये आपल्याला बालकाची जन्मतारीख, बालकाचं नाव हे एकदम व्यवस्थित टाकून घ्यायचं असतं. मित्रांनो, रजिस्ट्रेशन करत असताना तुम्ही जी डेट ऑफ बर्थ देता ती डेट ऑफ बर्थ तुम्हाला एक्झॅक्ट टाकली पाहिजे. कारण मित्रांनो तुम्ही जर पुढे जाऊन ती डेट ऑफ बर्थ चुकीची टाकली, बाय चान्स मित्रांनो आर टी ई लॉटरी अंतर्गत जर तुमच्या बालकाचा नंबर आला तर तुम्हाला तुमचा फॉर्म हा रद्द केला जाऊ शकतो डेट ऑफ बर्थ चुकीची असल्यामुळे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला बालकाची डेट ऑफ बर्थ ही एकदम व्यवस्थित टाकून घ्यायची असते. एकदा रजिस्ट्रेशन झालं मित्रांनो, झाल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवरती एक युजर I D आणि पासवर्ड एस एम एसद्वारे पाठवला जातो. तो युजर I D आणि पासवर्ड घ्यायचा आहे मित्रांनो. परत आपल्याला आर टी ई पोर्टलवरती येऊन लॉग इन करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मित्रांनो आपल्याला लॉग इन केल्याच्या नंतर चार ऑप्शन भेटणार आहेत. पहिला ऑप्शन असणार आहे चाइल्ड इन्फॉर्मेशनचं, दुसरा आहे ॲप्लिकेशनचं आणि तिसरा आहे स्कूल सिलेक्शनचं आणि चौथं जे असतं मित्रांनो फॉर्म सबमिशनचं. तर हे चार ऑप्शन आहेत, हे चारही ऑप्शन आपल्याला फिल करून घ्यायचं असतात. तर सर्वात पहिलं चाइल्ड इन्फॉर्मेशन टाकत असताना मित्रांनो, चाइल्ड इन्फॉर्मेशन टाकत असताना बालकाचं पूर्ण नाव तुम्हाला मराठी इंग्रजीमध्ये टाकून घ्यायचं असतं. त्यानंतर वडिलांचं, बालकाच्या वडिलांचं पूर्ण नाव मराठी इंग्रजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बालकाच्या आईचं पूर्ण नाव मराठी आणि इंग्रजीमध्ये टाकून घ्यायचं असतं. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका सिलेक्ट करून घ्यायचा असतो आणि गावचा पत्ता तुम्हाला टाकून तुम्हाला तुमचं लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड हे सिलेक्ट करून घ्यायचं असतं. तिथं मॅपचा एक ऑप्शन दिलेला असतो मित्रांनो. तो मॅपचा ऑप्शन कधी अवेलेबल होतो, जेव्हा तुम्ही तुमच्या गावचा पत्ता टाकून सेव्ह केल्याच्या नंतर तिथे एक मॅपचा ऑप्शन येतो. त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं घर ज्या ठिकाणी आहे मित्रांनो ते लोकेशनमध्ये चेक करून तिथे एक ॲरो असतो लाल कलर कलरचा, तो लाल कलरचा ॲरो आपल्या घरावरती आणून ठेवल्याच्या नंतर मित्रांनो तुमचं लॉटिट्यूड आणि लॉंगिट्यूड हे ऑटोमॅटिक सिलेक्ट होतं मित्रांनो. आता हे झाल्याच्या नंतर आपण नेक्स्ट केलो. नेक्स्ट केल्याच्या नंतर मित्रांनो दुसरा महत्त्वाचा पॉईंट येतो तो ॲप्लिकेशन. आता ॲप्लिकेशनमध्ये काय माहिती भरायची आहे? ॲप्लिकेशनमध्ये मित्रांनो तुम्हाला तुमच्या बालकाला कोणत्या क्लाससाठी ॲडमिशन करायचं आहे ते क्लास तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. क्लास सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला दोन ऑप्शन भेटतील मीडियम सिलेक्ट करण्याचं, ज्यामध्ये तुम्ही मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम हे सिलेक्ट करू शकता. तर आता आपण सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो, बालक जर दिव्यांग असेल तर तिथे एक ऑप्शन भेटतं तुम्हाला. बालक दिव्यांग असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या तुमचं ॲन्युअल इन्कम म्हणजे वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या आत आहे का, असल्यास तुम्हाला उत्पन्न टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट अवेलेबल असेल तर तुम्हाला उत्पन्न टाकण्याची गरज नाही आहे. जर कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल तर तेव्हा मात्र तुम्हाला एक लाख लाखाच्या आतील उत्पन्न सर्टिफिकेट लागणार आहे आणि तुम्ही कितीच उत्पन्न काढलेलं आहे ते उत्पन्न तुम्हाला तिथे टाकून घ्यावं लागणार आहे. आणि आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्ही ॲडमिशनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट देणार आहात त्या डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला सर्वात पहिले सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता नेक्स्ट विषय आहे तो स्कूल सिलेक्शनचा. तर स्कूल सिलेक्शनमध्ये आल्याच्या नंतर सर्वात पहिलं तुम्हाला एक किलोमीटरच्या आतील शाळा निवडायचा आहे, त्यानंतर तीन किलोमीटरच्या आतील शाळा निवडायचा आहे आणि त्यानंतर तीन किलोमीटरच्या वरील सुद्धा शाळा तुम्ही निवडू शकता. तर यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त दहा शाळा निवडता येतात. दहाच्या वरती एकही शाळा तुम्ही निवडू शकत नाहीये. समजा एक्झाम्पलसाठी मित्रांनो, तुमच्या एरियामध्ये पंचवीस शाळा आहेत तर त्या पंचवीस शाळापैकी तुम्ही दहा शाळा कोणत्याही निवडू शकता, ते प्राधान्य तुमच्याकडे आहे. पंचवीस शाळेपैकी तुम्ही ज्या शाळा तुम्हाला पाहिजे आहेत त्या शाळा सिलेक्ट करून तुम्ही निवडू शकता. पण एक्झाम्पलसाठी तुमच्या एरियामध्ये आठ शाळा आहेत, अशा केसमध्ये मित्रांनो तुम्ही आठच शाळा निवडू शकता, आठ श-, निवडू शकता किंवा पाच निवडू शकता, तीन निवडू शकता. म्हणजे तुम्ही दहाच्या आत कितीही शाळा निवडू शकता, दहाच्या वरती तुम्हाला शाळा निवडता येणार नाहीये. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो, जेव्हा तुम्ही तीन किलोमीटरच्या आतील शाळा निवडता आणि निवडल्याच्या नंतर त्या केसमध्ये तुमच्या जर बालकाचा rte अंतर्गत नंबर आला तर बेटर आहे मित्रांनो. पण तीन किलोमीटरच्या वरील शाळेमध्ये जर तुमच्या बालकाचा rte अंतर्गत लॉटरीमध्ये नंबर लागला तेव्हा मात्र मित्रांनो तुम्हाला तुमच्या बालकाचा येण्या जाण्याचा खर्च हा तुम्हाला स्वतःला करावा लागणार आहे. किंवा जेव्हा तुम्ही तीन किलोमीटरच्या वरील शाळा निवडता आणि तीन किलोमीटरच्या वरील शाळेमध्ये तुमच्या बालकाचा जर rte अंतर्गत नंबर आला तर त्या टायमाला तुम्हाला येण्या जाण्याचा खर्च हा स्वतः भरावा लागणार आहे. हा महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. आता मित्रांनो चाइल्ड इन्फॉर्मेशन आपण फिल केलेले आहे, त्यानंतर ऍप्लिकेशन फिल केलेलं आहे, स्कूल सिलेक्शन सुद्धा आता झालेलं आहे. आता सिम्पली नेक्स्ट केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या समोर फॉर्म सबमिश-, सबमिशनचा ऑप्शन येणार आहे. यामध्ये मित्रांनो सर्वात पहिलं फायनल सबमिशन करण्या अगोदर तुम्हाला तुम्ही जी पण माहिती आतापर्यंत भरलेली आहे ती माहिती एकदा पूर्ण तपासून घ्यायची आहे. तपासून का घ्यायची आहे, कारण मित्रांनो तुम्ही जर का एकदा फायनल सबमिशन केलं तर तुम्हाला तुमच्या ऍप्लिकेशनमध्ये जर काही बदल करायचा असेल तर तुम्हाला तो बदल करता येणार नाहीये. इव्हन मित्रांनो तुमचं ऍप्लिकेशन सुद्धा डिलीट करता येणार नाहीये. त्यामुळे मित्रांनो फायनल सबमिशन करण्या अगोदर तुम्ही एक वेळेस माहिती बरोबर भरलेली आहे का ते तपासूनच फायनल सबमिशन करा. आणि फायनल सबमिशन केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला एक पीडीएफ जनरेट होईल मित्रांनो त्या पोर्टलवरती, ती पीडीएफ तुम्हाला डाउनलोड करून ठेवायची आहे. जेव्हा मित्रांनो तुमच्या बालकाचा rte अंतर्गत लॉटरीमध्ये नंबर येईल तेव्हा तुम्हाला हे कामाला येणार आहे.
आता मित्रांनो, आर टी साठी जो ॲडमिशनचा जो कालावधी आहे मित्रांनो, तो कालावधी संपल्याच्या नंतर पंधरा ते वीस दिवसाच्या आत मित्रांनो लॉटरी ही काढली जाते. आणि लॉटरी काढल्याच्या नंतर मित्रांनो दोन पद्धतीने लॉटरी काढली जाते. पहिली पद्धत म्हणजे रेग्युलर सिलेक्शनवाल्याची असते आणि दुसरी वेटिंग लिस्ट. म्हणजेच मित्रांनो या दोन याद्या काढल्या जातात. तर पहिल्या यादीमध्ये मित्रांनो रेग्युलर सिलेक्शन ज्यांचं ज्यांचं झालेलं आहे त्या सर्वांना मॅसेज पाठवले जातात मित्रांनो की तुमच्या बालकाचा नंबर आर टी अंतर्गत आलेला आहे, तुम्ही जे डॉक्युमेंट आर टी साठी सिलेक्ट केला होता ती डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला पडताळणी समितीकडे यायचं आहे. तर ही पडताळणी समिती कुठे असते? तर सर्वात पहिलं तुम्हाला तसा मेसेज आल्याच्या नंतर आर टी पोर्टलवरती जायचं आहे. पोर्टलवरती जाऊन तुमच्या बालकाचा ॲप्लिकेशन नंबर टाकून लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथे ॲडमिट कार्डचं एक ऑप्शन दिसणार आहे. तो तिथून मित्रांनो तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्यायचा आहे. ॲडमिट कार्ड डाउनलोड केल्याच्या नंतर मित्रांनो त्या ॲडमिट कार्डवरती तुम्हाला पडताळणी समितीचा ॲड्रेस असणार आहे. तर त्या ॲड्रेसवरती जाऊन तुम्हाला तुमच्या बालकाचे जे काही डॉक्युमेंट आहेत मित्रांनो आर टी साठी लागणारे ते सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला पडताळणी समितीकडे जाऊन ॲडमिशन कन्फर्म झाल्याची रिसिप्ट तुम्हाला रिटर्न घ्यायची आहे मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो रेग्युलरवाल्याचं ॲडमिशन होतं. बाय चान्स मित्रांनो असं होतं की रेग्युलरवाल्यांना एस एम एस गेल्याच्या नंतर काही जणांचे डॉक्युमेंट व्यवस्थित नसतात, तर काही जण डॉक्युमेंट जमा करण्यासाठी जात नाहीत. अशा केसमध्ये मित्रांनो त्यांचं फॉर्म कॅन्सल होतो आणि जे वेटिंग लिस्टवरती विद्यार्थी आहेत मित्रांनो त्या वेटिंगमधल्या विद्यार्थ्यांना इथे चान्स हा दिला जातो. वेटिंगमधील विद्यार्थ्यांचं सुद्धा अशाच प्रकारे ॲडमिशन होतं आणि त्यांच्या केसमध्ये सुद्धा काही जणांचे डॉक्युमेंट नसतील, काही कारणास्तव ते डॉक्युमेंट जमा करण्यासाठी नाही आले तर मित्रांनो त्यांना दोन ते तीन वेळा रेग्युलरवाल्याला सुद्धा आणि वेटिंगवरती जे आहेत त्यांना सुद्धा दोन ते तीन वेळेस कळवलं जातं की तुम्ही डॉक्युमेंट घेऊन पडताळणी समितीकडे जावा, असा एक एस एम एस येतो. त्या तिन्ही टर्म्समध्ये मित्रांनो जर बालकांचे पालक जर डॉक्युमेंट नाही घेऊन गेले तर तेव्हा मात्र त्यांचा फॉर्म कॅन्सल होतो आणि ते दुसऱ्यांना चान्स हा दिला जातो. अशा प्रकारे मित्रांनो तीन चार लॉटऱ्या हा काढल्या जातात आर टी अंतर्गत. तर मित्रांनो ही एक छोटीशी प्रोसेस होती आर टी ॲडमिशन चालू झाल्यापासून ते लॉटरीमध्ये नाव आल्याच्या नंतर काय काय करायचं याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. मित्रांनो सर्वात महत्त्वाचा पॉईंट, आर टी ॲडमिशन कधीही स्टार्ट होऊ शकतं मित्रांनो. आर टी ॲडमिशन चालू झाल्याच्या नंतर मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून किंवा कम्प्युटरवरून ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. चला तर मग भेटूयात मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.